नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत. इकडे सायली आणि कुसुम कोल्हापूरला जाण्यासाठी बॅग भरत असतात. मग मधुभाऊ तेथे येतात आणि कुसुमला म्हणतात की हे घ्या कोल्हापूरला जायच्या बसचे तिकीटं, उद्या सकाळची बस आहे, लवकरात लवकर तुम्ही जाण्याचा प्रयत्न करा. तेव्हा सायलीला खूपच वाईट वाटत असतं आणि मग मधुभाऊ म्हणतात, सकाळी जर तुम्ही इथून नाही गेलात तर मला खूप पश्चाताप होईल. तेव्हा मग सायली ठीक आहे असं म्हणते. मग मधुभाऊ सायलीला म्हणतात, हे बघ सायली, आता मागचं सगळं विसरायचं, नव्याने सुरुवात करायची. संगीता वहिनी आणि तिच्या मुली तुझी नीट काळजी घेतील. त्या तिघी नसल्या तर तिथे पायल असतेच, स्वतःचं घर समजून राहायचं. मग सायली होकारार्थी मान हलवते आणि तिथून झोपायला निघून जाते. मग मधुभाऊ तिच्या दिशेने बघत असतात. मग मधुभाऊ कुसुमला म्हणत असतात की मी कायमस्वरूपीच तिला तिकडे पाठवतोय. मग कुसुम म्हणते, हे सायलीला माहिती आहे का? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, सगळं सांगून करायची पद्धत आपल्याकडे आहे का कुसुम? असं म्हणल्यानंतर कुसुमला पण फार वाईट वाटत असते. मग कुसुम लगेच नंतरनं अर्जुनला फोन करते आणि त्याला म्हणते, अर्जुन, मधुभाऊ सायलीला कोल्हापूरला पाठवणार आहे कायमचं. तेव्हा अर्जुन रडतच असतो आणि मग हे अर्जुनला अर्जुनला त्याचा खूप मोठा धक्का बसतो. मग अर्जुन कुसुमला म्हणतो, काय? मग कुसुम त्याला म्हणते, खरं तर मी एवढंच सांगू शकते, याच्या पुढे काय सांगू शकत नाही. तर अर्जुनला खूप वाईट वाटत असतं मित्रांनो. आणि मग असं म्हणून कुसुम फोन ठेवते. मग अर्जुनला काय करावे काही सुचतच नसतं. त्याला एकदमच खूप मोठा धक्का बसल्यामुळे त्याला काही विचार करता येत नव्हता. तो खूप अस्वस्थ झालेला असतो. अर्जुनला सायली कायमची कोल्हापूरला निघून जाणार आहे म्हणून त्याला खूप वाईट वाटत असतं. मग नंतर ना अर्जुन मग अर्जुन चैतन्याकडे जातो आणि त्याला या सगळ्या गोष्टींबाबतीत सांगतो. चैतन्य त्याला म्हणतो, असं कसं काय होऊ शकतं, मधुभाऊ इतके टोकाचा विचार का घेत असतील? चैतन्य म्हणत असतो अर्जुनला, हे बघ अर्जुन, मला काय वाटतंय, तू जर तेव्हाच सायली वहिनीला प्रपोज केला असता तर ही वेळ आज नसती आली असं मला वाटतं. मग चैतन्य अर्जुनला म्हणतो, हे बघ आपण काय करूयात अर्जुन, उद्या सकाळीच आपण इथून जाऊया आणि जिथे बस स्टँडवर कोल्हापूरची बस थांबते तिथं जाऊया आणि सायली वहिनीला तू सांगून टाक तुझ्या मनातले जे आहे ते.
खरं तर अर्जुनला काहीही सुचत नसतं. मग चैतन्य परत एकदा अर्जुनला म्हणतो, अर्जुन तू ऐकतोयस ना? मग अर्जुन म्हणतो काय? मग चैतन्य म्हणतो, तू उद्या सायलीला वहिनींना प्रपोज कर. मग अर्जुन म्हणतो, मी नाही राहू शकत सायलीशिवाय, मला उद्याच त्यांना प्रपोज करायला हवं. मग चैतन्य म्हणतो, चल मी झोपतो, मग तू उद्या सकाळी लवकर उठ, आपण लगेच जाऊया, ओके? मग अर्जुन म्हणतो, हो चालेल. मग चैतन्य अर्जुनच्या खोलीतून निघून जातो. मग अर्जुन बेडवरती बसतो. अर्जुनच्या डोळ्यातून खूपच पाणी येत असतं. त्याला खूप वाईट वाटत असते. तो उद्याचाच विचार करत असतो. तो कधी सायलीला भेटतो असं त्याला होत असतं. त्याला कसलीच झोप येत नसते. मग सकाळ झाल्यानंतर अर्जुन उठतो आणि मिसेस सायली मिसेस सायली असं ओरडत असतो. मग तेवढ्यात तिथे चैतन्य येतो आणि अर्जुन उठ असं म्हणतो. अर्जुन उठतो आणि चैतन्याला म्हणतो, अरे चैतन्य, सायली मिसेस सायली कुठे? त्यांना मला भेटायचं, कुठे आहेत त्या? मग चैतन्य म्हणतो, अरे आपल्याला त्यांना बस स्टॉपवर न्यायला आणायला जायचं आहे, ते आज जाणार आहेत कोल्हापूरला, तुला माहीत नाही आहे का? मग अर्जुन खूप रडायला लागतो आणि म्हणतो, चल पटकन. मग इकडे सायली व कुसुम बॅग घेऊन निघतच असतात आणि मग सायली मधुभाऊंच्या पाया पडते आणि घराच्या बाहेर उंबरठा टाकते आणि वळून परत बघत असते. मधुभाऊला सुद्धा वाईट वाटत असतं. मग कुसुम सायलीला म्हणते, चल सायली. मग सायली मधुभाऊंना टाटा करत निघते. मग सायली गेल्यानंतर मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळा, मला हे तुझ्या भल्यासाठीच करावं लागलं, मला माफ कर. मग सायली व कुसुम दोघेही रिक्षात बसतात आणि मग तिथून बस स्टँडला येऊन थांबतात. सायलीला व कुसुमला सुद्धा खूपच वाईट वाटत असते. सायलीला सतत अर्जुनची आठवण येत असते. मग काही वेळातच ते दोघे बस स्टँडला येतात आणि तिथे थांबतात आणि मग अर्जुन तेव्हा तिथे धावत येत असतो, इकडे तिकडे पाहत असतो. अर्जुन व चैतन्य दोघेही सायलीला शोधत असतात. सायलीला पाहण्यासाठी अर्जुनचे डोळे व्याकुळ झालेले असतात. मग अर्जुन चैतन्याला म्हणतो, तू इकडे बघ, मी तिकडे बघतो. मग चैतन्य हो म्हणतो आणि मग दोघेही सायलीला शोधू लागतात. त्यानंतर मग बस येते. मग कुसुम म्हणते सायलीला, चल सायली. सायलीचं लक्ष नसते. मग कुसुम परत एकदा म्हणते सायली. मग सायली तिच्याकडे बघते. मग कुसुम म्हणते, चल अगं बस आली आहे. मग सायली होकारार्थी मान हलवते आणि दोघी निघतच असतात. मग इकडे अर्जुनला एक अनाऊन्समेंट करणारा दिसतो. मग तो त्याच्याकडे जातो आणि त्याला म्हणतो, मला एका एका व्यक्तीला थांबवायचं, प्लीज मला थांबवू द्या, दोन मिनटं द्या फक्त मला. मग तो माणूस ठीक आहे असं म्हणतो. मग तेवढ्यात सायली निघणारच असते. मग अर्जुन अनाऊन्समेंटमध्ये सांगतो, म्हणतो, की मिसेस सायली. मग सायली थांबते आणि मग अर्जुन म्हणतो, मिसेस सायली. अर्जुन हा सायलीला शोधतच असतो, बघतच असतो. मग त्याला सायली दिसते आणि मग तो म्हणतो, मिसेस सायली, मला तुम्हाला अख्ख्या जगासमोर सांगायचं आहे. मग सायली थांबतच असते, त्याच्या लक्ष देत असते, त्याच्या बोलण्याकडे लक्ष देत असते. कुसुम देखील त्याच्याकडे बघत असते. मग अर्जुन सायलीला म्हणतो, Missus Sayali, I love you. आणि मग तो तिच्याकडे जातो, तिला प्रपोज करत रिंग दाखवतो आणि तिला म्हणतो, will you marry me? तेव्हा कुसुम म्हणते, सायली बघ, अर्जुन काय म्हणतोय ते बघ. मग सायली बघत नसते, तिला आनंद होत असतो, परंतु ती मागे वळून बघत नाही, उलट तशीच पुढे निघून जाते आणि बसमध्ये बसते. काय माहीत असं का केलेलं असतं सायलीने, परंतु कुसुम व सायली दोघी बसमध्ये निघून जातात कोल्हापूरला. अर्जुनला खूप वाईट वाटत असते की सायलीने असं का केलं असेल. तर मित्रांनो, हा होता आजचा पूर्ण भाग. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो आणि मित्रांनो सायलीने असे का केले असेल हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.